चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. नॅशनल हेराल्ड खटल्यात नवीन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते तथा काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी आणि राज्यसभा खासदार सोनिया गांधी यांनी गुन्हेगारी कट रचल्याचा आरोप करत दिल्ली पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने नवीन गुन्हा दाखल केला आहे. या FIR मध्ये राहुल गांधी व सोनिया गांधी यांच्यासह इतर 6 जण आणि 3 कंपन्यांची नावं आरोपी म्हणून नमूद करण्यात आली आहेत. नॅशनल हेराल्ड प्रकरणाची चौकशी पूर्ण केल्यानंतर ईडीने दिल्ली पोलिसांना आपला अहवाल सादर केला होता. दिल्ली पोलिसांनी या अहवालाच्या आधारे 3 ऑक्टोबर रोजी FIR दाखल केली आहे. FIR नुसार काँग्रेस पक्षाशी संलग्न असलेली कंपनी एजेएल फसवणूक करून ताब्यात घेण्याचा गुन्हेगारी कट रचल्याचा आरोप आहे. FIR मध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी, सॅम पित्रोदा आणि इतर तिघांची नावे आरोपी म्हणून आहेत. तसेच 3 कंपन्या आहेत. यामध्ये एजेएल, यंग इंडियन आणि डोटेक्स मर्चंडाइज प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांचा समावेश आहे. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार संपण्यासाठी आता अवघे काही तास शिल्लक असतानाच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. निवडणूक आयोगाने बारामती, फलटण आणि महाबळेश्वर नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली आहे. आता फलटण आणि महाबळेश्वर येथील मतदान प्रक्रिया 20 आणि 21 डिसेंबर रोजी पार पडेल, तर बारामती येथील मतदान प्रक्रिया 20 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली येथे 2011 साली झालेल्या ऊस आंदोलनातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह 80 जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. कोल्हापूर सत्र न्यायालयात न्यायाधीश श्री कश्यप यांच्या कोर्टात झालेल्या सुनावणीनंतर सर्वांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. 16 वर्षांनंतर हा निकाल लागल्याने आंदोलनातील शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय. विकास प्रकल्पांमधील अनियमितता रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक मोठा आणि कठोर निर्णय घेतला आहे. आता जिल्हा नियोजन समितीकडून निधी मिळवणाऱ्या सर्व कामांसाठी इन्फ्रा आयडी घेणे अनिवार्य करण्यात आले आहे. या आयडी शिवाय कोणतेही काम मंजूर होणार नाही. विकास प्रकल्पांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने हे पाऊल उचलले आहे. पुढच्या 3 ते 4 वर्षांमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरांमध्ये भुयारी गटार असेल, त्यावर प्रक्रिया होईल. कुठेही सांडपाणी जलस्रोत खराब करत आहे अशी व्यवस्था असणार नाही, असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याच्या राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संताप व्यक्त केला आहे. कायद्याचा चुकीचा अर्थ लावून आयोगाने घेतलेला हा निर्णय पूर्णपणे अयोग्य असून यामुळे प्रामाणिक उमेदवारांवर अन्याय झाला असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. जनतेच्या समर्थनामुळे शक्तिपीठ महामार्ग चंदगड तालुक्यातून वळवला असून कोणत्याही परिस्थितीत तो मार्गी लागेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, रस्ते विकासामुळे विकासाची दारे खुली होतात, त्यामुळे तुमच्या मागणीवरून विकासाचा शक्तिपीठ मार्ग चंदगडमधून वळवला आहे. या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क, MIDC देऊन उद्योग उभारणार आहोत, असेही फडणवीस यांनी म्हटले आहे.
नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या जाहीर प्रचाराची समाप्ती 1 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजता होणार असून त्यानंतर प्रचाराच्या कुठल्याच जाहिराती प्रसिद्ध किंवा प्रसारित करता येणार नाहीयेत. त्यामुळे मतदानाच्या दिवशी म्हणजेच 2 डिसेंबर 2025 रोजी मुद्रित माध्यमांमध्ये देखील जाहिराती प्रसिद्ध करू नयेत, असे राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. संसदेचे हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. बिहारमधील विधानसभा निवडणुकीनंतर होत असलेले हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या काळात सरकार आणि विरोधी पक्षांमधील वातावरण तापल्याचे पाहायला मिळाले. हे अधिवेशन 19 डिसेंबर पर्यंत चालणार आहे. देशाच्या आर्थिक राजधानीत कोस्टल रोड आणि मेट्रोच्या विस्तारादरम्यान आणखी एक महत्वाची बातमी समोर येत आहे. मुंबईकरांचे पॉड टॅक्सीचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पॉड टॅक्सी प्रकल्पाबाबत एक मोठी अपडेट दिली आहे. पॉड टॅक्सी प्रकल्पाचं भूमिपूजन पुढील 6 महिन्यात होईल, असं सरनाईक यांनी सांगितलं आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. या अधिवेशनात संसद देशासाठी काय विचार करत आहे, ती काय करू इच्छिते, ती काय करणार आहे यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. विरोधकांनीही आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. चर्चेत असे मुद्दे उपस्थित करा, असे आवाहन त्यांनी केले आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या काही दिवसांपासून रुपाली चाकणकर आणि रुपाली पाटील ठोंबरे यांच्यामध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळत आहे. या वादानंतर रुपाली पाटील ठोंबरे या अजित पवारांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जाते. कारण 2 दिवसांपूर्वी रुपाली ठोंबरे पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज त्यांनी पक्षाचा शहर कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याच्या बातम्या समोर आल्या. मात्र त्यांनी राजीनाम्याच्या बातम्यांना पूर्णविराम लावत आपण कोणत्याही पदाचा राजीनामा दिला नसल्याचं स्पष्ट केलं आहे. छत्तीसगडच्या दंतेवाडामध्ये 37 खतरनाक नक्षलवाद्यांनी सुरक्षा दलांसमोर आत्मसमर्पण केले आहे. या नक्षलवाद्यांच्या डोक्यावर एकूण 65 लाख रुपयांचे बक्षीस होते. 26 सैनिकांच्या मृत्यूला कारणीभूत असलेला नक्षलवादी भीमा देखील शरण आल्याची माहिती आहे. केंद्र सरकारनं घरभाडे नियम 2025 लागू केला आहे, ज्याद्वारे देशातील रेंटल हाऊसिंग मार्केटला पारदर्शक आणि संघटित करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यामुळे भाडेतत्वावर घर घेणं सोपं होईल आणि मनमानी पद्धतीनं घरभाडे वाढवणे, अधिक डिपॉझिट मागणे यासारख्या इतर समस्यांचा सामना करावा लागणार नाहीये. नव्या कायद्यानुसार राहत्या घरासाठी जास्तीत जास्त 2 महिन्यांचंच भाडं सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून द्यावं लागेल, तर वर्षातून एकदा भाडेवाढ करता येणार आहे. नगर परिषदा निवडणुका पुढे ढकलण्याबाबत निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलंय. सर्व बाजूंचा विचार करून आणि कायदेशीर सल्ला घेऊनच राज्यातील 24 नगर परिषदा आणि 150 नगरसेवकांच्या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत. एखादा उमेदवार कोर्टात अपील करत असेल तर त्याला वेळ द्यावा लागतो, त्यानुसार या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत. तसेच हा वेळ दिला नसता तर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया अडचणीत आली असती, असे स्पष्टीकरण राज्य निवडणूक आयोगाने दिले आहे.